तुम्ही पाहतात सुरकुंडी येथील श्री महालक्ष्मी मंदिर. नैसर्गिक वातावरणात भीमा नदीच्या तीरावर सुरकुंडी गावच्या गावठाणात वसलेले हे मंदिर फार पुरातन आहे, फारच पुरातन आहे. कुठलेही सामाजिक काम एक विचाराने करणाऱ्या असे हे सुरकुंडीचे ग्रामस्थ आहेत. म्हणूनच गावाने सन दोन हजार अठरामध्ये मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. लोकवर्गणी आणि दानशूर भाविकांच्या मदतीने सन दोन हजार वीस साली मंदिराचे बांधकाम पूर्ण केले. नवीन पद्धतीने बांधलेले मंदिर अतिशय सुंदर आहे. देवीच्या वास्तव्याने पावन झालेल्या भूमीतील माणसं किती सुंदर आणि सामाजिक बांधिलकीचा विचार करणारे असतात याचा प्रत्यय हे मंदिर पाहिल्यावर येतो. एक वेळ जरूर भेट द्या. इकडे कसे यायचे? हो, हे गाव राजगुरुनगरच्या पश्चिमेस आहे. शिरूर भीमाशंकर मार्गाने आल्यावर वाडा हे परिसरातील मोठे गाव लागते. या गावाच्या जवळच पण नदीच्या पलीकडे सुरकुंडी हे गाव आहे. चास कमान धरणामुळे थोडा वळसा घालून यावे लागते. वाड्याच्या पुढे वाळद गावातून पुढे नदीवर नव्यानेच पूल झालेला आहे. तो पूल ओलांडल्यानंतर लगेचच डाव्या हाताला एक रस्ता जातो, तेथून मंदिराकडे जाता येते. धरण झाल्यानंतर तिफनवाडी येथून होडीची सोय होती, पण आता पूल झाल्यामुळे होडी बंद झालेली आहे. इकडे येण्यासाठी राजगुरुनगरवरून कडूस मार्गे पण येता येते, परंतु वाडा मार्गे एस टी बसची पण सोय आहे आणि थोडा जवळचा मार्ग आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर एक शक्ती पृथ्वी, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे प्रकाश, वायू म्हणजे वारा आणि आकाश म्हणजे अवकाश, या पाच तत्वामध्ये ही शक्ती दिसत होती. पुढे ही शक्ती मुख्यतः तीन रूपात प्रकट झाली: महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली. महाराष्ट्रात या शक्तीची जी साडेतीन शक्तिपीठे आहेत त्यातील पहिले शक्तिपीठ कोल्हापूर येथील महालक्ष्मी, तिला अंबाबाई असेही म्हणतात. सुरकुंडी येथील महालक्ष्मी मंदिराबाबत श्री कोंडू डामशे गुरुजी यांच्याकडून मिळालेली माहिती अशी: पुरातन काळात श्री महालक्ष्मी ही महादेवाच्या भेटीसाठी भीमाशंकर येथे जात असताना त्यावेळी असलेल्या घनदाट जंगलाचे ठिकाण म्हणजे आजचे सुरकुंडी गाव. येथे देवी विश्रांतीसाठी थांबलेली होती. हे ठिकाण व येथील वातावरण देवीला चांगलेच भावले, म्हणूनच देवी नंतर इथे स्वयंभू स्वरूपात प्रकट झाली. त्या परिसरात असलेल्या माणसांनी देवीची सेवा करणे सुरू केले. या स्वयंभू देवीला निवारा करण्यासाठी देवीच्या भोवती चार छोटेखानी लाकडी खांब उभे करून गवताच्या पेंढ्यांनी छप्पर तयार केले. कालांतराने इथे मध्ये फार मोठा काळ लोटलेला होता. कालांतराने साधारण एकोणीसशे चौपन्न साली सुरकुंडी गावच्या भाविक ग्रामस्थांनी एकत्र बसून निर्णय घेतला आणि दगडविटांचे बांधकाम करून मंदिराचा जीर्णोद्धार केला. देवीचे मुख उत्तरेकडे होते, त्याचप्रमाणे मंदिराची उभारणी केली. तुम्ही पाहत आहात मंदिराच्या काही जुन्या आठवणी. हे आहेत देवीचे पुजारी प्रभाकर डामसे. नव्याने मंदिराचा जीर्णोद्धार होऊन सन दोन हजार वीस साली नवीन स्वरूपात मंदिर उभे आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला भव्य मंडप दिसतो. गाभाऱ्याच्या समोरच कूर्म म्हणजेच कासवाची सोनेरी कवच असलेली प्रतिमा आहे. विष्णूच्या कूर्म अवताराचे प्रतीक आहे. समुद्रमंथनात मंदार पर्वत आपल्या पाठीवर घेऊन समुद्रमंथन या हलत्या प्रक्रियेला स्थिरत्व प्राप्त करून दिले होते. कासवाला विश्वाचा आधार आणि स्थिरतेचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच मंदिराचे समोर कासवाची प्रतिमा असते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर देवीचे साज शृंगार केलेले सुंदर रूप दिसते. दोन्ही बाजूला छोटेखानी मूर्ती आहेत. त्यातील देवीच्या उजव्या बाजूला शिवाई देवी तसेच देवीच्या डाव्या बाजूला वीर म्हणजेच सिंहाचे प्रतीक, जे देवीची शक्ती, सामर्थ्य आणि धैर्य दर्शविते. गाभाऱ्याच्या छताला छानपैकी झुंबर लावलेले आहे, त्याने गाभाऱ्याची शोभा वाढलेली आहे. देवीला हार अर्पण केला जातो. देवीची पूजा होते. देवीची ओटी दिसते. आता पूजा संपन्न झाली. बाहेर आल्यावर पुजारी श्री प्रभाकर डामसे यांच्याशी बोलणे झाले. देवीचा सप्ताह कधी आहे? सप्ताह हा बुधवारपासून.
पुजारी श्री प्रभाकर डांगसे यांनी दिलेली माहिती. हे मंदिर बांधलेले कधी?
हे मंदिर कोरोनाच्या आधी, कोरोनाच्या आधी झालं.
हा,
कोरोनाच्या
नाही नाही, हे नव्याने ठीक आहे, पण केव्हापासून आहे जुनं?
हां, पूर्वी कधी ती नाही, आता ते ते कधी आपल्याला तरी सांगता येणार नाही.
हा तेच म्हणजे नाहीतरी अंदाजे शंभर वर्षे, दोनशे वर्षे जास्त आहे.
नाही नाही, जास्त नाही.
आणि कोणी आणलं इथं का असं
नाही नाही, ती स्वयंभू निघालेली.
स्वयंभू आहे? पुजारी श्री प्रभाकर डांगसे यांनी दिलेली माहिती. यावर्षी तेवीस एप्रिल रोजी सुरुवात होऊन सव्वीस एप्रिल रोजी हा उत्सव संपणार आहे. या काळात भजन कीर्तन याच्या व्यतिरिक्त देवीचा पालखी सोहळा पण असतो. यात्रेच्या दिवशी हारतुरे, दंडवते, भजन कीर्तनाचे आयोजन केले जाते. मातेच्या दर्शनासाठी आलेले भक्त आपल्या मनातील इच्छा मातेसमोर मांडतात. नवसाला पावणारी अशी महालक्ष्मी देवी आहे.
एक पुसायाला डोळ्यात.